Hello everyone, welcome to Attharv Classes YouTube channel. तर आज आपण पाहणार आहोत मराठी व्याकरणमधील सर्वनाम, म्हणजेच त्याला इंग्लिशमध्ये pronouns म्हणतात. तर आपण प्रथम पाहूयात सर्वनाम कशाला म्हणतात. सर्वनाम म्हणजे काय? तर वाक्यात नामाशिवाय आपण दुसरे शब्द बोलतो किंवा नामाऐवजी काही वेगळ्या शब्दांचा वापर करतो, या शब्दांना सर्वनाम असे म्हणतात. म्हणजेच वाक्यात नामाऐवजी येणाऱ्या शब्दांना सर्वनाम असे म्हणतात. म्हणजे प्रत्येक वेळी आपण नामाचा यूज नाही करत, तर काही वेळेस सर्वनाम म्हणजे नामाच्या जागी जो शब्द यूज करतो त्याला काय बोललं जातं, तर सर्वनाम बोललं जातं. तर इथे पहा काही उदाहरणे आहेत. मोर आंब्याच्या वनात नाचतो, तो सुंदर दिसतो. तर इथं मोर आंब्याच्या वनात नाचतो, तर परत इथे मोर हा शब्द यूज केलेला नाही, तर त्याच्या मोराऐवजी काय शब्द यूज केलेला आहे, तो. तो हे काय आहे, सर्वनाम इथे यूज केलेलं आहे, वापरलेलं आहे. मीनूचे घर शेतात होते, ते खूप लहान होते. तर मीनूचे घर शेतात होते, घर खूप लहान आहे असं नाही, तिथं घर हा परत रिपीट नाही केला नामाला, तर इथं घराऐवजी ते हे वापरलेलं आहे सर्वनाम. आई बाजारात गेली, ती लवकर घरी येणार नाही. तर आई बाजारात गेली, तर आई परत इथे यूज केलं नाही, तर आईच्या जागी कोणता सर्वनाम यूज केले, ती. अजय म्हणाला, बाबा तुम्ही मला नवीन सायकल आणा. तर अजय म्हणाला बाबा, तर इथे परत त्यानं बाबा नाही यूज केलं, तर बाबा ऐवजी सर्वनाम यूज केले. बाबाऐवजी काय सर्वनाम यूज केले, तुम्ही. शिक्षक म्हणाले, अभय तू माझा विद्यार्थी आहेस. तर इथे शिक्षक म्हणाले, तर शिक्षकांनी परत असं नाही नाम यूज नाही केलं की अभय माझा विद्यार्थी आहेस, तर तू हे अभयऐवजी कोणतं सर्वनाम यूज केलं आहे, तर तू. वरील वाक्यात मोर, मीनू, आई, बाबा, शिक्षक व अभय हे शब्द नाम आहेत, तर दुसऱ्या वाक्यातील तो, ती, ते, तू, तुम्ही, मला व माझा हे शब्द त्या नामाऐवजी वापरलेले आहेत, म्हणून त्यांना सर्वनाम असे म्हणतात. म्हणजेच काय, तर नामाऐवजी जो शब्द वापरला जातो त्याला काय बोललं जातं, तर सर्वनाम. आता तुमची कन्सेप्ट तर क्लिअर झाली असेल, सर्वनाम मीन्स काय, तर नामाऐवजी जो शब्द वापरला जातो त्याला काय बोललं जातं, सर्वनाम असं बोललं जातं. प्रत्येक वेळेस आपण नाम यूज नाही करत, तर नामाऐवजी काय यूज करतो, सर्वनाम. मराठीतील काही सर्वनामे बघा, इथे काही उदाहरणे आहेत. मी, तू, तो, ती, त्या, आम्ही, तुम्ही, हा, ही, हे, ह्या, जो, जी, जे, ज्या, कोण, काय, आपण स्वतः. ही काय आहेत, मराठीतील सर्वनामे आहेत.
खालील वाक्यातील सर्वनामे ओळखा व लिहा. Write the pronouns in the following sentence. तर आपल्याला काय करायचं आहे? खालील वाक्य वाचायचे आहेत, त्यातील सर्वनाम काय आहेत ते लिहायचं आहे. राधा अभ्यास करते, नंतर ती खेळते. ती हे काय आहे? सर्वनाम आहे. एका जंगलात एक सिंह राहायचा. तो जंगलाचा राजा होता. तो हे काय आहे? सर्वनाम आहे. ढवळ्या पवळ्या बैल सजले, ते गावभर फिरले. ते हे काय आहे? सर्वनाम आहे. दिनूची आई आजारी होती, तिला औषध हवे होते. तिला, तिला काय आहे? सर्वनाम. फातिमा म्हणाली, राजू तू माझ्याबरोबर चल. तू हे काय आहे? सर्वनाम आहे. आम्ही सुट्टीत कोकणात जाणार आहोत. काका तुम्ही येणार आहात का? तर आम्ही आणि तुम्ही हे काय आहेत इथे? सर्वनाम आहेत. आम्ही, तुम्ही. नेक्स्ट क्वेश्चन, खालील वाक्यातील सर्वनाम ओळखून त्याला गोल करा. सुंदर बाग पाहून माझे मन प्रसन्न झाले. तर माझे हे काय आहे इथे? सर्वनाम आहे. मी चांगल्या मार्कांनी पास झालो. तर मी हे काय आहे? सर्वनाम आहे. त्या पिशवीत 100 मोहरा होत्या. तर त्या हे काय आहे? सर्वनाम आहे. तो व्यापारी कंजूस आहे. तो हे काय आहे? सर्वनाम आहे. त्यांचा खेळ रंगला होता. त्यांचा हे काय आहे? सर्वनाम आहे. Thank you watching my video. Please subscribe, like and share my YouTube channel.